हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन, सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन सगळ्यात पहिले. आणि मी ना आज पुरणाचा स्वयंपाक बनवलेला आहे, तर त्यात पण काय काय बनवलं आहे ते दाखवते. आणि सकाळी लवकर उठले त्याच्यामुळे बऱ्यापैकी आवरलं आहे बाकीचं पुरणाचं आणि कपडे वगैरे तर अगोदरच आवरले. आजचा ब्लॉग आहे ना खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सो ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या हक्काने सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता काय काय बनवून घेतलंय मी ते तुम्हाला दाखवते.
इकडे ना मी भात बनवून घेतलेला आहे आणि याच्यात आहे ना आपलं जे खीर आहे त्याचं दळून घेतलेलं आहे तांदूळ, इंद्रायणी तांदूळ आहे. याच्यात काळा मसाला बनवून घेतलेला आहे आणि जे आपण काळ्या मसाल्यात ते टाकतो ना आळणसाठी, तर त्याच्यासाठी हे दळून घेतलं आहे. इथे खीरचं सगळं सामान इथे हे करून घेतलेलं आहे. काय बदाम आहेत, याला काय म्हणतात मगज बी आहे, परत काजू आहे, मनुके आणि थोडंसं खोबरं असं किसून घेतलं आहे. आणि इकडे ना मी पुरण आहे ना असं याच्यावर गॅसवर जरा वेळ परतवून घेतलं आहे गूळ टाकून. आणि ते ना तुम्हाला असं थोडं चॉकलेटीसारखं वाटत असेल, पण जो गूळ होता ना तो सेंधवा गूळ वापरला आहे मी, त्याच्यामुळे तसं दिसतंय ते. सो आता याला ना पहिले थंड करते, त्यानंतर मग चाळून घेते. तर आता आहे ना हे बऱ्यापैकी थंड झालं आहे आणि याला आता थोडं थोडं आहे ना चाळणीमध्ये टाकून आहे ना चाळून घेते. आणि असं आपण हे पुरण आहे ना अगोदर जर गॅसवर हे केलं ना, असं भाजून घेतलं ना गूळ वगैरे टाकून, तर ते छान मिक्स होतं त्याच्यामध्ये आणि त्याला असं घट्टपणा पण येतो. असं पुरण जे आहे ना ते असं काय म्हणतो ना असं पातळ नाही राहत एवढं, घट्टपणा पण येतो आणि गूळ पण छान मिक्स होऊन जातो. तर मी ना पुरण गाळून घेतलंय आणि त्यानंतर लगेच ना ही काळी जी रशी असते ती बनवून घेतली. म्हटलं वेळ आहे आणि सकाळी सकाळी मी मसाले दळून घेतले होते, कारण अशा वेळेला खास करून लाईट जातच जाते. आणि सकाळीच ना मी सगळ्यात पहिले ना हे पीठ मळून ठेवलेलं होतं, म्हणजे छान मळून येते. आता याच्यात आहे ना थोडंसं गुळा घेते आणि रशीमध्ये टाकते. तर आमच्याकडे ना असं खूप जास्त टाकतात, हे असे एकदम छोटे छोटे गोळे तोडायचे आणि टाकायचे. आमच्याकडे खूप टाकतात हे असं. तिकडे ना रशी बनवून घेतलेली आणि इकडे ना म्हटलं आता लगेच खीर बनवून घेते. आणि याच्यामध्ये ना मी इंद्रायणी तांदूळ असा एकदम बारीक नाही, असं थोडं जाडसर ठेवलेला आहे, तो दळून घेतला आहे इलायची टाकून याच्यामध्ये टाकते. आणि याच्यामध्ये ना मी दोन मोठे चमचे तूप घेतले, जे की मी घरीच बनवलेलं आहे. हे छान मिक्स आता याला ना छान खरपूस ना परतवून घेते.
हे ना छान परतून घेतलं, पूर्ण असं खरपूस वास येतोय त्याचा. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं मी काय काय घेतलंय सगळं, ते टाकते काजू बदाम वगैरे सगळं. आणि हे पण एक दोन तीन मिनटं परतवून घेते याच्यामध्ये, पूर्ण खरपूस वास येतोय त्याचा. आता छान याच्यामध्ये ना दूध टाकते. आणि दूध मी काही गरम केलं नाही, कारण आता दोघी गॅस फुल म्हणजे दोघी गॅसवर भाज्या ठेवलेल्या आहे म्हटल्यावर, म्हणून मी दूध काही तापवलं नाही, असंच टाकलं. आता याला आहे ना छान दोन तीन मिनटं आहे ना उकळी येऊ देते आणि त्यानंतर मग साखर टाकेल शेवटी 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 साखर टाकल्याने कुठल्याही गोड पदार्थामध्ये चव खूप छान उतरते म्हणून.
अरे थांब ना, अरे थांब ना, नुसतं तयारी करताना लय म्हणजे इतकं माझं कसोटी असते अक्षरशः. लहान होतं तेव्हाच जरा शांतता होती. कडून करून घेता तयारी, पप्पांकडून करायची का? घ्या पप्पा करून द्या आमची तयारी.
मी इकडे जी हे खीर आहे त्याच्यामध्ये ना साखर टाकून दिलेली आहे, जेवढी हवी गोड हवी त्या पद्धतीने. आणि आता आरूला आहे ना आजींकडे जायचं आहे, सो त्याला आजींकडे सोडून येते आणि मग माझं जे बाकीचं काम आहे ते आवरून घेते. आंघोळ केली का तू आरू?
मग तर अजून मजा असं.
हा मग पप्पांनी घातली म्हटल्यावर आज. तर आता ना मी आरूला आजींकडे सोडून आली आणि त्याच्या आजींना आहे ना आज थोडं बरं नव्हतं, पण दीदी म्हटली की सगळं आवरलेलं आहे म्हणून मी सोडून आले त्याला आजींकडे. आणि आता आहे ना मी ही जी रशी ती एका ह्याच्यात काढून घेते आणि खीर पण झालेली म्हणून तिला पण काढून घेते, नाहीतर हे सगळं जर ठेवलं ना तर असा गोंधळ होईल आणि एकमेकांशी भांडतील ते डायरेक्ट. त्याच्यामुळे ना मी छोट्या पातेल्यांमध्ये काढून घेते सगळं. ओके, आणि आता लगेच आपली जी खीर झालेली आहे ती पण काढून घेते. आणि खीर खूप मस्त घट्ट झालेली आहे, तिला पण काढून घेते. तर आता आहे ना मी पुरणाच्या पोळ्या बनवून घेते, बाकीचं सगळं बनवून झालेलं आहे. आणि ही जे पीठ आहे ना मी सकाळी मळून ठेवलेलं होतं, खूप मस्त असं मुरलेलं आहे ते, असं लगेच हे ओढलं जाते लगेच. त्याचा एक छोटा गोळा घेते, खूप अशी मऊसूद झालेली आहे ती कणी. मी ना बांगड्या काढून ठेवते, नाही तर ना त्याच्यात जायचं सगळी पुरणपोळीच फुटायची.
मी छान ताट रेडी करून घेतलेलं आहे. पुरणपोळी आहे, छान खीर आहे, र रशी आहे, परत लिंब आहे, छान भात आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुरडई पापड आणि भजे दिसत नसतील तर आमच्या घरात कोणी तेलकट खात नाही म्हणून मी काय बनवलं नाही. आता मला रशी भातमध्ये आवडतं, पण आता कोणी खात नाही म्हटल्यावर मी एकटीसाठी बनवलं नाही ते. आणि आरू आहे ना आता आजीकडून काही लवकर येणार नाही, त्याच्यामुळे ना आम्ही दोघंच जण जेवणाला बसलोय आता. आणि या तुम्ही पण जेवणाला. मस्तपैकी जेवण झालं आणि किचनचं पण आवरून घेतलं. भयंकर कंटाळा आहे तो डायरेक्ट, म्हणजे पूर्णाचं जेवण जेवल्यानंतर आहे ना अजिबात काही आवरायची इच्छा होत नाही, पण मी स्वतःचं मन घट्ट करून ते सगळं आवरून टाकलं आता. आणि झोप तर खूप जास्त येते, पण मला ना संध्याकाळी जाण्यासाठी जो तुम्हाला ड्रेस दाखवला होता बघा मी मागे, पिंक कलरचा पूर्ण ड्रेसचा सेट होता तो. आता मागे मी कालचा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही तर त्याच्यामध्ये दाखवलेले होते ड्रेस आणलेले, तर त्याच्यातला मला एक पिंक जो ड्रेस आहे पूर्ण सेट पूर्ण सेट आहे त्याचा ड्रेसचा, तर तो घालायचा आहे, पण त्याच्यावरची पॅन्ट थोडी लूज होते म्हणून ती फिटिंग करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी आम्हाला जायचं आहे, सो कुठे जायचं आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. आता आहे ना आरू आजींकडून आला आहे आणि त्याला ना थोडी भूक लागलेली होती म्हणून त्याचे पप्पा आता त्याला खाऊ घालताय. आणि त्याला आहे ना हे काय असते आपली पुरणपोळी आणि खीर आहे ना खूप जास्त आवडते. काय रे तिकडं भात खाल्ला होता पण त्याला आता परत भूक लागली म्हणून त्याचे पप्पा त्याला खाऊ घालताय. तर आता आहे ना छान मी पण रेडी झाली आणि मी तो पिंक ड्रेस काही घातला नाही, हाच घातला, कारण दुपारी ना आरू झोपला होता त्याच्यामुळे मला काय मशीन लावता आलं नाही, म्हणून मी ती पॅन्ट पण फिटिंग केली नाही आणि मशीन पण काही चालवलं नाही, म्हणून मी हाच ड्रेस घातला आणि मस्त वाटतंय. सो इकडे आरू पण रेडी आणि आरूला छान मी असा नवा ड्रेस घातलाय. अरे वा बाई.
ठेवली.
सो चला आता सगळे रेडी झाले आणि पटक्यात निघूया. आणि पाऊस पण बंद आहे आणि मेन म्हणजे एवढा दुपारी पाऊस झाला की खूप जास्त झाला आणि आता पाऊस पण बंद आहे आणि आता वाजलेले आहेत सहाला पाच मिनटं कमी आणि आज आम्हाला आहे ना साडेसहाच्या आरतीला जायचं आहे. सो पटक्यात निघूया, वेळ सहाला पाचच मिनटं कमी आहे. चला आपल्याला राखी घ्यायची ना, राखी घ्यायची ना आपल्याला.
ही बारा रुपयाला भेटली. ही बारा ही बस वीस.
चला चला आता फायनली मंदिरात आलो आणि पाऊस नाही हे मेन महत्वाचं आहे. अगं बाई आलो, कुठं आलो ग, कुठं आलो? त्याला जर विचारलं ना, हा कुठे आलोय आपण, कुठे आलोय आपण, कुणाला भेटायला आलोय? स्वामींना भेटायला. घरी जर विचारलं ना की आम्हाला सांगतो कुठे भेटायला, स्वामींना भेटायला.
तर आता आहे ना तुम्ही एक व्हिडिओ क्लिप पाहिली की मी राखी घेतली आणि मला आहे ना भाऊ नाही आणि माझ्या मैत्रिणीचा भाऊ येतो दरवर्षी, पण यावेळेस येतो नाही येतो मला माहीत नाही. पण ही जी राखी ना मी फिक्स घेतली आहे आणि कुणासाठी हे सांगते. तर ही राखी ना मी स्वामींसाठी घेतली आहे. आणि मी ना घरून निघतानाच ना विचार करत होते की मी राखी घेऊन जाणार एकटे असेल आणि कुणाला आवडतं नाही आवडतं, मला आतमध्ये घेऊन जात म्हणजे राखी घेऊन जाऊ देतील नाही जाऊ देतील, पण तसं काही नव्हतं. इथे माझ्यासारखं भरपूर लोकांनी राखी बांधलेल्या होत्या. मी असं ऐकलंय की राखी बांधल्याने ना बहीण भावाचं नातं हे घट्ट होत जातं. तसंच मला आहे ना गुरु आणि शिष्य म्हणजेच माझं आणि स्वामींचं नातं आहे ना घट्ट करायचं आहे, म्हणूनच मी आज इथे ना ही राखी घेऊन आले. वेळ पण होता आणि आरूला आहे ना त्याचे पप्पा सांभाळण्यासाठी होते, म्हणून मी ना माळा जपण्यासाठी बसले.
तर छान माझी माळा जपून झाली आता. आणि इकडे आरू आणि त्याचे पप्पा बसले समोर. इकडे ना रक्षाबंधन मनवली जाते.
नाही आजी येईन लगेच. दमका आला का आजीला बोलवतो. ओ उठली आजी. ओ ओवाळायचंय का?
हा ठेव.
हात भरला का?
भरतात जेवढे आले तेवढे. आज प्रत्येकाचा उत्सव आहे.
हा ना, घरी पाहुणे हो यायला पर ये एकटाच अगोदर तयार होऊन जातो.
हे घेत आहे.
तर बाबांना ओवाळलं आणि तिथे ना त्यांनी नारळ दिलं सगळ्यांना ओवाळलं. ॲक्च्युली मी ना विसरले होते राखी आणायचं आणि एकच घेतली मी, मला नव्हतं माहिती इकडे मनवतात वगैरे, त्याच्यामुळे एकच आणले. आणि इकडे आरूचे पप्पा आहे ना आरूला सांभाळत आहे. यावेळेस बसला, यावेळेस नाही पळवत आरूच्या पप्पांना, नाही तर नुसता पळवायचा. आरूला ड्रेस खूप मस्त वाटतोय ना, खूप मोठा दिस दिसतोय तो या ड्रेस. जा स्वामींकडे पळ.
आणि बाहेर आहे ना पाऊस सुरू झालाय नेमकं, आणि आता जायचं कसं ते तसं बारीक बारीक आहे, एवढं मोठ्याने पाऊस नाही येते, पण मग तरी थोडं टेन्शन आहे आणि आरू असल्यामुळे थोडं हे वाटतं. आणि इकडे बघा आरू लागला पळायला, कारण त्याला पावसात लय आवड, घाबरतो तसा, पण मग ते चिखलाचं पाणी साचतं ना त्याच्यात उड्या मारायला खूप जास्त आवडतं त्याला. तर आता आहे ना मस्तपैकी आम्ही घरी आलो आणि येताना आहे ना आम्ही एक वडापावचं पार्सल आणलेलं आहे. सो येस, वडापाव आणि तिथे ना शेव होती, सो भाजीसाठी शेव आणली. आणि चला आता फ्रेश होऊन जाते आणि मग बोलते. आणि आता आहे ना आमची छान जेवणं वगैरे झाली आणि दुपारचं होतं बरंचसं, त्याच्यामुळे त्याच्यातच आमचं झालं. आणि चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.